नगरमध्ये तुम्ही.
नमस्कार मित्रांनो, मी अक्षय अशोक मेंढे, Mi dasgaon cha Bhoi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतोय. सर्वांना सर्वप्रथम शुभ सकाळ. आज आपण व्हिडिओ बनवतोय. व्हिडिओमध्ये काहीतरी वेगळं असणार, दोन गोष्टी आहेत. आता आपले गणपतीचा सण येतोय, गणेशोत्सव जवळ येतोय, त्यासाठी गौरी गणपतीचा, त्यासाठी ववसे असतात आणि त्या ववसे त्यासाठी सूप आपण माहेरवासिनी जाते, बहीण वगैरे सासरी जाते, तर त्या माहेरवासिनीला आपण सूप वगैरे घेऊन जातो आणि तेव्हा गौरीपूजनाच्या निमित्ताने ती सूप त्या सूपाचा उपयोग होतो. तर अशीच आजची जी सूपं वाळतात, तर बुरुड समाज जो सूप वळतो, तर त्या संदर्भात ही आजची व्हिडिओ असणार आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जो आपला Mi dasgaon cha Bhoi हा यूट्यूब चॅनल आहे तो मॉनिटाईज झाला नव्हता, तर तो काल आपला चॅनल मॉनिटाईज झाला आहे. ज्यासाठी जी रिक्वायरमेंट होती की 4000 तास वॉच टाईम आणि 1000 सबस्क्रायबर, तर ते आपले पूर्ण झालेत आणि आपला चॅनलचा मॉनिटायझेशन आहे तो ऑन झाला आहे. आणि हे सगळं हे तुमच्या प्रेमामुळे शक्य झालं आहे. आणि असंच पाठिंबा प्रेम आमच्या पाठीशी असू द्या, जेणेकरून जो आपला चॅनल आहे तो नक्कीच पुढे अजून पुढची मार्ग क्रमस्थ करेल आणि पुढे पुढे जात राहील. तर चला मग आजची व्हिडिओ बनवूया.
हे डोलं आहेत ना डोलं, हे डोलं पहिलं असं काढायचं, अशी रेष मारायची, हे बघ अशी.
हां. हां.
आता रेष मारलीस तर अशी इथं कोयती लावायची, इथं अशी कोयती लावायची ना का ह्याने ठोकायचा. हा बघ,
सरळ जातो ती.
हा सरळ गेला. हा डोला झाला ना बाजूला.
हां हां.
हा तर असा पाय द्यायचा. हा बघ, हा बघ.
हा बघ. हा बघ. बाजूला झाला. आता हा डोला बाजूला काढला झाला. आता दुसरी पण तशीच,
तर जी आपली कलक असते जी गोल,
ही दुसरी पण अशी.
तर तिला जे डोळे असतात आणि जे हे जे डोळ्याच्या बाजूला असतो तो
हा, हे डोले, हा हे असा काढायचा.
डोळा बाजूला धरून रेष मारायची आणि त्याच्यानंतर चिरायची.
हा हा
आणि त्याच्या अगोदर कलक आहे ती गोल असते, तिला पहिली साफ करून घ्यायची असते.
हा, तिला साफ करायची क्लिअर.
जिथे डोळे वगैरे असतात ना हे, तर
हा
ती साफ केली का मग ती सरळ जाते, काय येत नाही.
हा हा, बरोबर आहे.
आणि त्याच्यानंतर मग जी कोयती असते आपली, त्या कोयतीने चिरायची असते मध्येच,
हा, लावायचं असा पुढं पाय देत जायचा.
असा पुढं पुढं पाय देऊन चिरायची. शेवट.
हा बघ, परत ठेवायचा.
आणि हे आहेत ते आपले सोन्या मामा आहेत. मामा इकडं बघा,
हा हा,
सोन्या साळुंके. नाव काय तुमचा?
सोनू शंकर साळुंके.
सोनू शंकर साळुंके. आणि हे त्यांचा परंपरागत म्हणजे पूर्वीपासून त्यांच्या वडिलोपार्जितपासून चालत असलेला हा जो सूप वळण्याचा व्यवसाय तो करतायत
हा, वाडवडिलांपासून.
वाडवडिलांपासून, आणि तीच त्यांची परंपरा अजूनही पुढे चालवतात. आणि हा इकडं स्वप्नील आहे, तर तुम्ही त्याला बँजोच्या ऑर्डरमध्ये बघितली असाल. कारण आता हे जे आपल्या काट्या आपण बाजूला केल्यात, तर ह्याचं पण नंतर मग याला ह्याच्यासाठी म्हणजे ह्याचं सूप बांधण्यासाठी, आणि ह्या जो डोळे नाहीत त्या
हा, ह्याचा पण उपयोग आहे ना आपल्याला सूप बांधण्यासाठी. हा हा, हे डोले नाहीत ते आपण सुपाच्या कांबी काढण्यासाठी.
म्हणजे जे डोळे नाहीत ते सुप्याच्या कांबी वळण्यासाठी, आणि ह्या ज्यांना आणि डोळे आहेत ते सूप बांधा, आणि याचा पण परत साफ करणार नाही याला नंतर.
हा, हे कांबी काढण्यासाठी आणि हे सूप बांधण्यासाठी, सूप बांधण्यासाठी. हा हो, साफ करणार त्याला पण.
काल आपण मगाशी आपण सोन्या त्या कलकीच्या काठींचे तुकडे करताना बघितले होते, आणि आता त्या कलकीच्या काठी आपण चिरल्या होत्या तर त्यापासून त्या कांबे बनवायचं काम चालू आहे. म्हणजे कलकीची काठी काल बघितली होती, त्याचे पातळ कांबे बनवतात आणि त्याच्यानंतर मग सुपं वळायला घेतात. आणि इकडं आपले मामा सूप बांधतायत, म्हणजे शेवटची त्यांची स्टेप आहे.
हा, हे शेवटचा.
त्याच्यानंतर इथं आहेत ते सूप बनवलेलं आहे आणि ह्या काठ्या आहेत, त्या कांब्या आहेत, त्यांना कळ मारून ठेवले आहेत, म्हणजे ते दिसायला अतिशय सुंदर दिसतील.
आणि इथं तो मगाचा सूप बांधून झाला आहे, इथं ठेवलेला दिसतोय तो. आणि त्याच्यातून हा परत दुसरा सूप घेतलाय, त्याला बांधणी करायची आहे. म्हणजे तो आपण कांबीचा बनवतो. कांबीचे दोन प्रकार पडतात, एक बारीक कांबीचा आणि जाड कांबीचा. तर हे बारीक कांबीचे आहेत नाही, ते बारीक कांबीची सूप आहे ती. आणि तुम्ही बघत असाल तर जी कलर केलेल्या कांब्या होत्या त्यांनी दिसायला अतिशय सुंदर दिसतोय, हिरवा आणि लाल कलर, म्हणजे पिंक गुलाबी दिसतोय तो कलर. त्याच्यानंतर आता हा जो सूप आहे, तर हा सूप आहे तुमचा तो पातळ असतोय, जे लवचिक आहे, तर त्याला जाड पण येण्यासाठी ह्या कांब्या आहेत, ते जाड कांब्या त्याला जाड कांब्याने बांधायचं काम चालू आहे.
लवचिक.
आता जी हिरवी आहे कांबी जाड, तर ती आतल्या साईडने लावले आणि जी लाल आहे ती बाहेरच्या साईडने, आणि तेच काम आता चालू आहे. जाड कांबी होती हिरव्या कलरची अंगाची, ती टाकली आणि त्याला बाजूला सटकू नये तर त्यासाठी त्या बारीक पातळ कांबीने तिला बांधून घेत आहेत, म्हणजे त्याला आधार आहे तो भक्कम व्हावा त्यासाठी. हा झाला काय सूप?
हम्म.
हा सूप तयार होऊन झाला, फक्त याच्या ज्या कांब्या आहेत त्या बाहेर आल्या आहेत, त्या तोडायला लागतील.
तोडा लागतो.
आणि तोडल्याच्या नंतर
हा बघा, हा आता हा बघा, इकडे बघा.
ही सुपं आहेत, ही अगोदर बांधलेली आहेत, ही बांधली आहे, अशा प्रकारे सुपं दिसतील.
क्लिअर आहे.
है ना?
आणि ही सुप ही ववशासाठी जायला तयार आहेत. ही सगळी बारीक कांबीचीच आहेत नाही, बारीक कांबीचीच आहे सुप.
हम्म.
आणि कोणाला पाहिजे असेल तर खाली तुम्ही नंबर दिला डिस्क्रिप्शनमध्ये, तुम्ही कॉल करू शकता आणि दासगावला येऊन घेऊन जाऊ शकता.
हा, 1700.
आणि हा असा
आणि हा जो सूप आहे तो आपला तो एक झाला बनून, आता दुसरा सूप आहे त्याला पुन्हा घेतलेला आहे. जो त्या लवचिकपणा येण्यासाठी, शेपमध्ये येण्यासाठीचं काम चालू आहे. आता ही सूप ही अगोदर वळलेली आहेत, तर त्यामुळं सूप वळताना परत आता थोड्या वेळाने येऊ आपण आणि थोड्या वेळाने सूप वळतानाची व्हिडिओ घेऊ. चालणार. हे अगोदर सूप वळले आहेत आणि हे जे सूप वळलेले आहेत त्याची व्हिडिओ आपण थोड्या वेळात बनवू, कारण आता पहिली जी सूप आहेत त्यांचं काम चालू होईल. आणि जे सुपासाठीच्या कांब्या लागतात बारीक, तर त्या इकडे आहेत. आणि हा जाड कांबीचा आहे ना,
हा जाडे कांदे.
हा जाड काम
आणि हा जाड कांबीचा आहे. आता ह्याच्यात फरक एवढाच आहे, ही जी कांबी असते ती जाड असते
जाड असते आणि ही बारीक.
ही बारीक.
आणि ही बारीक. हे बघितल्यावर फरक लगेच लक्षात येईल. आणि ह्याच्या किमतीमध्ये पण फरक असतो काय?
हा 150 200.
हा, हे 150 आणि 200.
तर ह्या जाड कांबीचा सूप आहे तो 150 रुपये आहे आणि ह्या बारीक कांबीचा 200 रुपये आहे.
जाड आहे तर 150. हा 200.
आणि हे चिपले.
म्हणजे शिपल्या पण लागल्या.
या शिपल्या आहेत आणि या शिपल्या आहेत त्या 100 रुपये. आणि आता ह्यांना अजून ते बाहेर सूप बांधायचे ते, आणि बांधायचं काम आपले सोनामामा करतायत आणि सूप बनवायचं काम त्या करतायत. आणि त्याची व्हिडिओ आपण बांधतानाची व्हिडिओ घेऊ परत पुन्हा. जी काल आपली सुपं बांधली होती तर ती सुपं आता बांधली, ज्या पुढच्या त्या कांब्या होत्या त्या तोडाचं काम चालू आहे, म्हणजे शेवटचा टचअप आहे हा.
हा
म्हणजे आता हा सूप पूर्णपणे तयार झाला.
पूर्ण पूर्ण तयार झाला. आता ह्याचा काय टेन्शन नाही राहिला आपल्याला.
हां हां, पुढे ज्या कांब्या आल्या होत्या.
हा तयार झाला. हा या पुढे ज्या कांद्या आहेत ना त्या अशा तोडल्या का आता तुम्ही विकू शकता.
हां,
आता तुमचा मोकळा आला त्याला.
चला आता ही दोन सूप आपली तयार झालीत. चला मग आतमध्ये बघूया आता काय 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 चालू आहे. काल स्वप्नील होते कामावर गेला होता, त्यामुळे काल आपल्याला भेटला नाही आणि आजची व्हिडिओ 2 दिवसाची आहे. तर तो आता सूप बांधतोय, म्हणजे काल ते सोन्या जे काम करत होते
अर्धा तो आता पूर्ण फायनल जाते आतमध्ये.
ते काम करतोय तो. आणि हा जो शेवटचा टचअप आहे म्हणजे कांबे वगैरे बांधून पूर्ण सगळं ओकेमध्ये करतोय तो. आणि त्याच्यानंतर त्याच्या पुढे कांब्या आल्यात, पुढे वाढल्या त्या कलरवाल्या, त्या तोडल्या झाल्यावर तो तोडतील, त्याच्यानंतर हा पूर्ण सूप तयार होईल. आणि ह्या साईडला पण ते बांधून ठेवलेली सूप आहेत, त्यांच्या कांब्या तोडायच्या आहेत. आणि ह्या साईडला बाकी आहेत त्या सूप वळतात, म्हणजे जे सुरुवातीपासून सूप कसा बनवला जातो तर ते बनवत आहेत. आणि त्याची व्हिडिओ आपला सध्या अथर्व बनवतो इकडं. अथर्व कॅमेरा हलवू नको.
नमस्कार, मी स्वप्नील सोनू साळुंखे, राहणार दासगाव. मी हा सूप तयार केलेला आहे. या सुपाला सोला पण लागतात.
16 बनला म्हणजे आता सूप हा तयार झाला आहे, फक्त कांब्या त्या तोडायच्या बाकी आहेत.
हां, तोडायच्या बाकी आहेत. इथून कट करतात कोयतीने. जो सूप तयार झालेला आहे आणि त्याला सोलाबंदी सूप म्हणतात.
7
आणि दरवर्षी गणपतीला आमचा हा सण होतो, धंदा.
गौरीला ववसा द्यायला सूप लागतो.
हा सूप लागतोच, कारण ह्या सुपाशिवाय ववसा नाही देत.
हां, त्यासाठी ववसा होत नाही, बरोबर.
ढोला बांधू असे दाखव.
सोलाबंदी हा सूप आहे आणि गौरीला ह्या सुपाशिवाय ववसत नाही.
तिकडे तिकडे चालू
आणि
तिचा मानफारा ह्या सुपांमुळे होतो.
आहे, चालू आहे.
आता जो आहे सूप झालाय सगळा, आता हे तुला कोणी शिकवलं का की तू स्वतःच स्वतःहून शिकलायस?
नाही, माझ्या पप्पाने मला शिकवलं बघून बघून.
म्हणजे आई वडिलांनी दोघांनी मिळून तुला शिकवलं. आणि हा आई वडिलांनी जो शिकवलेला तुमचा व्यवसाय पारंपरिक व्यवसाय, तर तुम्ही तो तू पुढे न्यायचा प्रयत्न करतोयस.
माझे नाव श्री सोनू शंकर साळुंखे, मुक्काम पोस्ट दासगाव, दासगावमध्ये राहतो मी, नवीन वसाहतमध्ये. ते मागं दरड गेली ना त्या टायमामध्ये मी इकडं आलो होतो राहायला, म्हणजे आमची सगळी माणसं तिथं राहतो मी. हा माझा व्यवसाय म्हणजे माझे वडिलांपासून हा चालू काम आहे माझ्या वडिलांपासून. माझे वडील पहिले करायचे, माझ्या वडिलांनी मला शिकवलं, आईने शिकवला, मग हा व्यवसाय मी चालू केला. आणि त्याच्यानंतर हा आता व्यवसाय मी चालूच आहे. गणपती सणाला घरगुती सुपा हे आम्ही देतो, त्याच्यासाठी हा व्यवसाय आमचा वर्षाच्या 12 महिने चालू असतो. सीझनला नसतो, वर्षाच्या 12 महिने चालू असतो. उन्हाळ्यात सुद्धा आमचा हा व्यवसाय चालू असतो. असे लेखा पोरांनी मी माझ्या पूर्ण केलेला आहे. तर ह्या काटे इथनं मी तोडल्या, इथून हा सूप फायनल झाला.
फायनल झाला.
हा
आणि या सुपामध्ये प्रकार कुठले कुठले येतात?
एक जाडा सूप येतो, एक बारीक अमीज, म्हणजे बारीक अमीज म्हणजे हा, हा, आणि एक फुलवटी येतो, फुलवटी.
बारीक कांबीचा म्हणजे
फुलवटी म्हणजे त्याला असा त्याला कलर लावतो, असा कलर, असा कलर, असा कलर, असा कलर लावतो त्याला
हा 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 हा
प्रकारचं आहे पण ते झालेलं
असं.
हा हा
आणि त्याच्यानंतर एक खुलखुल असं येतो, त्याला असंच परत डबल काढतात आणि परत त्याला डबल असं असा मारतात आणि त्यात खडे टाकतात, मग तो असा खुलखुल खुलखुल खुलखुल, हा आवाज असा खुलखुल खुलखुल वाजतो तो.
हा हा आवाज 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 हा बरोबर.
हा असा प्रकार.
तुम्ही बांधायचे.
ही शिपली आहे, ही शिपली आहे,
तर तिला तयार करायचं.
हिला अजून बांध.
हिला फक्त तयार करायची बाकी आहे.
आणि साधारण या सुपांचे रेट कसे, म्हणजे बारीक कांबीचा, जाड कांबीचा आणि शिपलीचा?
हा, हे 100 रुपये जातो एक.
म्हणजे शिपली 100 रुपये आणि
हा, शिपली 100 आणि हा सूप आहे तो 200,
जाड्या कांबी बारीक कांबीचा 200 आणि जाड्या कांबीचा तो 150 रुपये.
बारीक कामीचा 200. हा हा, तो जाड्या कामीचा आहे ना तो 150. हा
आणि साधारण तुमचा पत्ता काय तुम्हाला जर भेटायला तर आता सध्या म्हणजे तुम्हाला जर घ्यायचं झालं तर कुठे यायला लागेल तुम्हाला?
हा, इथे दासगावला.
गणेशनगर.
हा, गणेश नगरमध्ये तुम्ही आलात का गणेश नगरमध्ये या.
गणेशनगर. हां, ओके.
काय तुम्हाला सुपा लागते 100 200 ते आम्ही पुढल्या वर्षी तुम्हाला देऊ, काय टेन्शन घेऊ नका.
ठीक. आता आपला जो सूप आहे तो खालचा भाग झाला आहे वळून आणि त्याला जो कोन असतो, कोपरा असतो, कोपरा जो आपला हे केलेला, तर त्याचं काम चालू आहे. आणि ती अतिशय कलाबद्ध म्हणजे जसं पाहिजे त्या पद्धतीने वाळाचं काम चालू आहे. जो मगासपासून जो आपण कांबी सूप वळवतो म्हणजे सुरुवातीपासून, तो आता सूप वळून झाला आहे. आणि जर तुम्ही बघत असाल तर जे कलर, जे रंग आहेत ते दिसायला एकदम चांगले दिसतात, हिरवा आणि लाल कलर आहे. आणि आता सूप तयार झाला आहे. आता सूप तयार झालेला स्वप्नील इकडे आहे, तो स्वप्नील बांधेल आणि त्याच्यानंतर मग हे सोन्यामामा आहे ते जाऊन त्याला तोडतील. म्हणजे तिघ जण मिळून एकत्र मिळून हे काम करतायत.
हां, नमस्कार. मी स्वाती सोनू साळुंके, दासगाव, पात्राशेठ. हा आमचा पारंपरिक व्यवसाय आहे पूर्वीपासून आणि हा गौर गणपतीला सीझन चालतो आमचा. आणि हे सगळं सोळाबंदी सूप असतो आणि हे आईवडिलांनी मला शिकवलेलं आहे. हां, माझी सोनकर यांचं बघूनच मी शिकले आणि आता तो पुढं आम्ही हा चालूच ठेवला धंदा त्यांचं शिकून शिकून.
आणि सुपा व्यतिरिक्त तुमच्याकडे काय अजून वेगळं भेटतं का, म्हणजे टोपल्या वगैरे?
हां, टोपल्या भेटतात, रावळ्या, परत थोडे छोटे छोटे वस्तू पण बनवते रूपवतीच्या, परडी, पंखा, हे वस्तू मी
म्हणजे आपल्याला जर पाहिजे असेल, आपल्याला पाहिजे म्हणजे हाताने वारा घालायसाठी पंखा, हात पंखा.
हां, ते बनवते.
म्हणजे आपल्याला पाहिजे तसं बनवून भेटेल इथे.
भेटेल असं.
आणि आता ह्या समोर शेवटचा एक व्हिडिओ घेतो, टेक घेतो. ह्या आहेत त्या कांब्या आहेत, म्हणजे कलर केलेल्या पण आहेत आणि जे सूप वालायचे आहेत त्यासाठी आहेत. आणि ह्या साईडला आहेत ह्या ते सूप बांधण्यासाठी उपयोग येणार आहेत जाडवाल्या. तिकडे सूप तयार आहेत आणि इकडं शेवटचा हा अंतिम काम चालू आहे, म्हणजे शेवटच्या टप्प्यात आहे, सूप बांधायचं काम चालू आहे. आणि बाहेर सूप बांधलेला म्हणजे शेवटचा तोडायचं काम चालू आहे. बाहेर काम केलं त्या बाहेर आपला एक व्हिडिओ आजची व्हिडिओ केली ते अथर्व आणि त्या साईडला वंश आहे. आताच आपण व्हिडिओ घेतले, आपले व्हिडिओ एंड झाले. जवळजवळ जे सुपवानाचा त्यांचा पारंपरिक जो व्यवसाय आहे, जे पूर्वीपासून चालत आल्या वाडवडिलांपासून, ते ते जोपासण्याचा प्रयत्न करतायत. आणि एक चांगली जे आपलं जे पूर्वीपासून चालत आली परंपरा चालू ठेवत आहेत आणि पुढं चालू ठेवायचा प्रयत्न करतात, ज्या आपल्या मुलाबाळांना शिकवत आहेत आणि ती चांगली गोष्ट आहे. आणि गौरी, खास गौरीसाठी जे ववशाला लागतात सुपं, तर त्याचा सीझन आहे आता आणि त्यासाठी जे आजची व्हिडिओ बनवली होती म्हणजे थोडीफार सुपांबद्दल माहितीची. आणि त्याच्यानंतर मग जर कुणाला पाहिजे असेल सूप, मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये नंबर दिला त्यांचा, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. जर तुम्हाला पाहिजे असेल तुम्ही सूप त्यांच्याकडे काय काय भेटते. आता सध्या ते जाड्या कांब्याची, बारीक कांब्याची सूप आहेत, एक बारीक सुपली आहे, म्हणजे खास ववशाची तयारी चालू आहे. आणि जर तुम्हाला काय पाहिजे असेल तर त्यांनी म्हटले की ते हातपंखा वगैरे, परत शिपली वगैरे, तुरडी का काहीतरी, ते सगळं त्यांना बनवून भेटेल त्यांच्याकडे, पण तुम्ही सांगू शकता. चला मग आता व्हिडिओ एंड करतो. जर व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. अजून Mi dasgaon cha Bhoi YouTube चॅनलला कोणी सबस्क्राईब नसेल केलं तर पहिले सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून सांगा की कशी वाटली व्हिडिओ. भेटू पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.